नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अगदी मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आपल्या हिंदू सनातनी धर्मामध्ये गोमातेला खूप महत्त्व आहे. गोमातेपासून आपल्याला जे काही मिळतं त्याचं खूप महत्त्व आहे. म्हणजेच गोमातेचं शेण म्हणा, गोमूत्र म्हणा, त्याचे खूप महत्त्व आहे. तर पंचगव्य कशाने तयार होतं? तर गाईचं शेण, गोमूत्र, दूध, दही आणि तूप, म्हणजे गाईपासून जे जे आपल्याला मिळतं त्या सर्वांचं एकत्र मिळून त्याला पंचगव्य असे म्हणतात. तर पंचगव्याचं खूप महत्त्व आहे आणि अमावस्येच्या दिवशी तर ह्या पंचगव्याला खूपच महत्त्व आहे. काय त्याचे फायदे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे जे मी तुम्हाला सेवा सांगते आहे ते दिंडोरी प्रणीत सेवा आहेत. दिंडोरी प्रणीत केंद्रामध्ये ज्या सेवा दिल्या जातात त्याच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आता काही जण म्हणतील की ज्या सेवा केंद्रात सांगतात त्याच तू आम्हाला सांगते आहेस. तर अशा खूप ताई आहेत की मी माझ्यावरून म्हणते की मलाही, मी जेव्हा स्वामी सेवेत आले होते तेव्हा मला केंद्रात वगैरे मठात वगैरे कुठेच जायला भेटत नव्हतं किंवा मिळत नव्हतं. तर त्यामुळे मला पण सेवा वगैरे काहीच मला उपलब्ध होत नव्हत्या. तर मला मोबाईलमध्ये मी ग्रुप जॉईन केला एका मैत्रिणीकडून, तेव्हा मला केंद्रातल्या सगळ्या सेवा मला त्या सेवा करता आल्या स्वामींच्या.
घर बसल्या.
या व्हिडिओ करायचा यामागे हेच कारण आहे की अशा पण काही ताई आहेत की ज्यांना केंद्रामध्ये जायला मिळत नाही किंवा त्या केंद्रामध्ये जात नाही, तर त्यांना घरबसल्या ही सेवा प्राप्त करून द्यावी ह्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर पंचगव्याचे काय उपयोग आहेत हे आपण आता बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर अमावस्येला पंचगव्य लावून स्नान का करावे? पंचगव्य हे गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही व गाईचे तूप व कुशनीर यांच्या मिश्रणातून तयार केलेले असते. गोमूत्रामध्ये वरुण देवतेचा वास असतो, शेणामध्ये अग्निदेवतेचा वास असतो, दुधामध्ये चंद्रदेवतेचा वास असतो, तुपामध्ये सूर्यदेवतेचा वास असतो, कुशनीर म्हणजेच कुशावर्त तीर्थ मध्ये ब्रह्मदेवतेचा वास आहे व जलामध्ये साक्षात श्री महाविष्णूंचा वास्तव्य असते. पंचगव्यामुळे शारीरिक बाधा, त्वचारोग, बाह्यबाधा, ग्रहबाधा, कुविचार अशा अनेक प्रारब्धापासून प्रखर बाधांपासून सुटका होते.
प्रखर बाह्य बाधा, शारीरिक
शारीरिक बाधा असेल तर पंचगव्याने हवन सुद्धा करता येते. म्हणून पंचगव्याने शक्यतो नियमित रोज आंघोळ करावी. सर्वार्थाने संरक्षण होते. किमान बुधवार, शनिवार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी तरी पंचगव्याने अवश्य स्नान करावे. ज्या कुटुंबामध्ये नकारात्मक विचार किंवा आत्महत्येचे विचार येत असतील त्यावर उपाय गाईचे पंचगव्य इतर वेळी दीपावलीमध्ये जसे पंचगव्याने स्नान करतो तशा प्रकारे करावे. ज्या ज्या वेळी आपली मानसिक स्थिती ठीक नसेल त्या त्यावेळी चमचाभर पंचगव्य पावडर वाटीत पाण्यासोबत कालवून स्नानापूर्वी जर लावला आणि स्नान केल्यानंतर तुम्हाला त्याचे काय परिणाम झाले हे इतरांना सांगा.
ज्यांना शक्य असेल त्यांनी आवश्यक वापर करताना त्या वाटीत गायत्री मंत्र त्या पंचगव्यावर म्हणून जर आपण स्नान केला तर तुम्हाला तीर्थक्षेत्रात सचेल स्नान, पंचगव्य स्नान करण्याची वेळ येणार नाही. ती तुम्हाला घरीच जर तुम्हाला असे काही त्रास होत असतील तर तुम्ही नक्कीच हा पंचगव्याचा उपाय करून बघा.
करता येईल. सर्वांना श्री स्वामी समर्थ.